आता नंतरच्या कार्यकाळामध्ये लांडगे सर, श्रृंगारे सर पुन्हा खूप चांगले भाषण रंगणार आहेत, खूप चांगले. जे जे केलंय तेही आम्हाला सांगता येईल आणि जे इथल्या लक्ष्मीपुत्राने आणि प्रिन्सनी जे जे काही केलं या वीस पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये ते तेही आम्हाला त्या ठिकाणी सांगता येणार आहे. आम्हाला डिवचल्यानंतर आम्ही पण सोडणारच का? त्याच्यामुळे काही सुटणार नाही, त्याच्यामुळे हिसाब बरोबर त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून जे जे नवं जे इथलं जे ब्रीदवाक्य होतं ना ते ते उदगीरला हवं, या ब्रीदवाक्यातून त्या मतदारसंघामध्ये मला त्या ठिकाणी काम करता आलं. आता निवडणुकीमध्ये परवा नगरपालिकेची निवडणूक माझ्या इथं झाली, इथले नेते तिथे येऊन भाषण केले, माझ्यावरती टीका टिप्पणी त्या ठिकाणी झाली. पण आता नगरपालिका इथली महानगरपालिकेची एकदा निवडणूक लागू द्या, हिसाब एकदम चुकता त्या ठिकाणी आम्ही करू. आता काय ती बोलत नाही मी. आणि म्हणून जनता सुद्धा पाहती हे लोक काम करणारे आहेत का, आम्हाला मदत करणारे आहेत का, भविष्यात आमच्या सोबत राहतील का, हे सुद्धा बघण्याचं काम त्या ठिकाणी करत असते. आणि म्हणून मी आणि बाबासाहेब पाटील साहेब या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये मकरंद भैया, जसं मी सतरा दिवस उदगीरमध्ये आणि जळकोटमध्ये ठाण मांडून बसलो आणि सतरा पैकी सोळा नगरसेवक मी त्या ठिकाणी निवडून आणले आणि उद्याची सुद्धा निवडणुकीमध्ये तीस प्लस आम्ही त्या ठिकाणी होऊ आणि इथं सुद्धा आम्ही दोघे जण मिळून ठाण मांडून ठाण मांडून बसून तुम्हाला ताकद देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आता विक्रांतनी सांगितल्याप्रमाणे जनतेतले चेहरे वकील साहेब त्या ठिकाणी दिले पाहिजे. हा माझ्या जवळचा, हा तुमच्या जवळचा, हा जातीचा, हा धर्माचा हे बघण्यापेक्षा तो जनतेचं काम करतो का नाही, तो लोकांच्या सुखदुःखात जातो का नाही, हे बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी बोलतो. विनोद भैया, तुम्ही ताकदीने निवडणूक लढवली, गेले का गायब झाले काय, पक्षात घेतो गेले काय, लग्नाला गेले, त्यांची बी वारी आहे, काळजी करू नका मला. आणि विनोदजीने सुद्धा चांगल्या पद्धतीनं या भागामध्ये निवडणूक लढवली. ठीक आहे, अठ्ठावीस हजार मतदान त्या ठिकाणी त्यांना पडलं, पण ते विनोद जर नसते तर अर्चनाताई शंभर टक्के त्या ठिकाणी निवडून आल्या असते असं मला आवर्जून. म्हणून रामभाऊ आता काळजी करू नका, तुमच्या सोबत अनेक मान्यवर त्या ठिकाणी असणार आहेत, पण डेअरिंगनं काम करायचं, मागं हटायचं नाही.
मला अनेक लोक या विधानसभेमध्ये आदरणीय आमचे मामा या ठिकाणी बसलेत, ज्या मामाने आम्हाला लहानाचं मोठं केलं त्यांना स्वप्नात सुद्धा कधी कधी वाटलं नाही की संजय बनसोडे या राज्याचा कॅबिनेट मंत्री होईल. कारण आम्ही जिल्हा परिषद शाळेत शिकलो, त्या शाळेमध्ये मामाचा अनेक वेळेस आम्ही मार खाल्लाय. आणि म्हणून मला सांगायचं होतं की उदगीरमध्ये ज्यावेळेस मी दुसरी निवडणूक लढलो, अनेक लोक मला सांगत होते की भाऊ तुम्ही घरात जरी झोपलात तरी तुम्ही पन्नास हजाराच्या लीडनं त्या ठिकाणी निवडून येणार आहात. पण मी गाफील राहिलो नाही. मला एक इतिहास निर्माण करायचा होता आणि म्हणून मी ताकदीने निवडणूक लढवली. कुण्याही नेत्याला कुणाचीही सभा मी उदगीरमध्ये बोलवलं नाही. फक्त एक माझी मिरवणूक फॉर्म भरण्याची मी त्या ठिकाणी काढली. जवळजवळ साठ ते सत्तर हजार लोक स्वतःहून त्या मिरवणुकीला त्या ठिकाणी आले आणि प्रचंड मताधिक्यानं मी त्या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी आलो. आणि म्हणून तुम्हाला सुद्धा मला सांगायचं रामभाऊ किंवा इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, इंद्राणी साहेब ही निवडणूक सोपी नाही, त्याच्यामुळं आपल्याला गाफील न राहता आपल्याला हे ताकदीने निवडणूक या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लढवायची आहे. आणि लढवण्याकरता बाबासाहेब पाटील साहेब आणि आम्ही दोघंही ताकदीनिशी तुमच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.